कॉम नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम लासा बद्दल तुम्ही प्रश्न विचारला माझी तर सुरेश दसान विनंती की तुम्ही सगळ्यात दहशत निर्माण करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांची एक मिटिंग घ्या आणि कोणीही दहशत माजवू नका अशा प्रकारची त्यांना त्यांनी सूचना द्याव्यात आता या ठिकाणचं उदाहरण दिलीप ढाकणे आहेत महेश ढाकणे आहेत हे दोघं जखमी झाले आहेत त्याकाचे दात पडले त्याकाचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे आणि आता शिरूर शहरामध्ये मी कातकडे नावाच्या कुटुंबाला भेटलो तिथल्या बाईनी मला सांगितलं की हा खोक्या नावाचा जो माणूस आहे सतीश भोसले हा पन्नास हजार सावकारकीचे दिलेले आहेत पाच लाख मागतोय याची सावकारकी याच्याकडे सावकारीचं लायसन नाही अनेक लोकांना या निवेदने पैसे दिलेले आहेत आणि काही लोकांनी व्याजाचे पैसे देणं शक्य नसल्यामुळं कारण व्याज किती टक्के याला काही सीमा नाही कधी पन्नास हजाराचे पाच लाख बी होतात दहा लाख बी होतात अशा प्रकारचे जे गुन्हे आहेत हे पोलीस त्याची चौकशी करावी बीड जिल्ह्यामध्ये मला सांगता येणार आष्टी पाटोदा शिरूर तिन्ही ठिकाणी ही बोगस सावकारकी आहे आष्टी मध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत पण पोलीस यंत्रणेनी कारवाई केलेली नाही गुन्हा दाखल झाला पुढे पोलिसने काय केलं तर माझी या निमित्ताने कातकडे कुटुंब असेल ढाकणे कुटुंब असेल यांच्यावर जो अन्याय झालेला आहे त्याच्यामध्ये पोलिसने कारवाई करावी संबंधित माणसावर जो सावकारकी करतो खोटी सावकारकी लायसन नसलेला सावकार आहे सावकारकीचा गुन्हा दाखल करावा आणि या माणसावर कारवाई करावी अशा प्रकारची मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो संपूर्ण राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडून आहात का आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटता येईल ते त्यांच्याकडे गृह खातं आहे आष्टी पावटोदासरू चे तिन्ही तालुक्यातले पीडित जे लोक आहेत ते त्यांना घेऊन जरूर मुख्यमंत्र्यांची वेळ मागून घेऊन त्यांना सुद्धा आपल्याला निवेदन देता येईल आणि ते आपण देऊ या संपूर्ण प्रकरणासंदर्भात विशेष काय कारवाई मागणी करणार आहात विशेष कारवाई म्हणजे मोका लावा अशी सगळ्या लोकांनी मला मागणी केली शिरूमधे आता सुरूमध्ये त्या माणसाची दहशत आहे आणि त्यांच्यावर गंभीर अनेक गुन्हे आहेत काही उजळत आलेत काही उजाडत आलेले नाहीत पोलिसने त्याची सविस्तर चौकशी करावी आणि कठोर कारवाई म्हणजे मोका लावा अशी पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे नाही कातकडी कुटुंबाला माहित नाही त्यांचा फरा मुलगा फरार आहे मला त्यांच्या मुलाच्या आईने सांगितलं की माझा मुलगा हा सतीश भोसलेनी त्याचं अपहरण केलेलं आहे तो सापडत नाही फरार झालेला आहे म्हणजे तो डांबून ठेवलेला असावा वडिलाला पण संशय आहे आणि त्याचे वडील आई वडील सारखे छडतायत मी गेलो तर रडतच होते मग पोलिसकडे तक्रार करूनही पोलीस कधी त्याची दखल घेणार तर पोलिसनी तात्काळ याची दखल घ्यावी अन्यथा आम्ही लोक येत्या काही पुढच्या आठवड्यात मध्ये पोलीस अधीक्षक बीडचे जे आहेत त्यांना जाऊन समक्ष पा पंधरा वीस लोक जाऊन भेटू जर काही कारवाई केली नाही तर